फक्त 3 महिने 26 दिवस उरलेले आहेत. महायुतीचं सरकार कोसळणार, पडणार म्हणजे पडणार, अगदी 100% पडणार नव्हे, 1000% पडणार. पुरावे जेव्हा समोर येतील ना तेव्हा देश गडबडून जाईल. मित्र हो नमस्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार असं वाटत असताना अचानक महायुतीचं सरकार आलं. बरं आलं ते आलं, साधं सुधं नाही आलं. अविश्वसनीय निकाल आणि अविश्वसनीय बहुमत. विरोधकांचा तर या निकालावर अजिबात विश्वास नाही, पण सामान्य माणूस देखील चकित झालेला आहे, आश्चर्य व्यक्त करीत आहे तो की हे कसं झालं. वातावरण तर महायुतीच्या विरोधात होतं, मग निकाल असा आला तरी कसा? साहजिकच त्यानंतर EVM म्हणजे मतदान यंत्राकडं आणि एकूण प्रक्रियेकडं बोट दाखवलं जाऊ लागलं आहे. सोशल मीडियावर बघा, लोक या सरकारला मानायला देखील तयार नाही आहेत. हे लोकांचं सरकार नव्हे, EVMचं सरकार आहे असं म्हणत आहेत. आता ही तक्रार करणारे जास्तीत जास्त बघा सोशल मीडियावर तरुण वर्ग आहे. म्हणजे बघा तरुणाईमध्ये देखील हा विचार बळावलेला आहे. पण बघा आता कुणी काहीही जरी म्हणालं तरी महायुती सत्तेत आलेली आहे, नवं सरकार स्थापन झालेलं आहे, कामाला देखील लागलं आहे. खरं तर कामाला लागलं आहे असं म्हणणं काहीसं चूक देखील ठरू शकतं, कारण अनेक मंत्र्यांनी शपथ घेतली मंत्रिपदाची, पण अजून मंत्रालयात आपल्या दालनामध्ये पाय ठेवलेला नाही. आता खाते पसंत नाही की अजून काही नाराजी आहे हे काही समजत नाही, पण आता अशा मंत्र्यांना देवेंद्र फडणवीस यांनी मात्र चांगलीच तंबी दिलेली आहे. कदाचित त्यामुळे हे मंत्री आता आपापल्या विभागामध्ये मंत्रालयात जातील ही कदाचित, जे काय असेल ते असेल. पाशवी बहुमत मिळाल्यामुळं आता 5 वर्ष महायुती सरकारला कसलाच धोका नाही हे अगदी उघड आहे. अहो शंका घेण्याचं तसं काही कारणही नाही. 3 पैकी 2 पक्ष जरी महायुतीतून बाहेर पडले ना तरी देखील सरकार पडणार नाही, कारण भारतीय जनता पक्ष एकटाच बहुमताच्या अगदी जवळ जाऊन पोचलेला आहे. अहो काही अपक्ष जरी घेतले सोबत तरी हे त्यांचं सरकार टिकू शकतं, त्यामुळे कोणाला मस्का मारायची त्यांना गरज नाही. पण तरी हे सरकार पडणार, कोसळणार असं जर कोणी म्हटलं तर ते कोणाला न पटणार आहे ना हो. पण बघा असं असलं तरी शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार उत्तम जानकर हे म्हणतायत महायुतीचं सरकार पडणार, पडणार म्हणजे पडणार, तेही खूप उशिरानं नव्हे, अवघ्या 4 महिन्याच्या आत.
सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातले आमदार आहेत हे उत्तम जानकर. याच तालुक्यातलं बघा ते मारकडवाडी गाव, ज्या गावानं मतदान यंत्राच्या विरोधामध्ये ऐतिहासिक उठाव केलेला आहे. निवडणूक झाल्यावरही मतपत्रिकेवर मतदान घेऊन सत्यता पडताळणीचा प्रयत्न केला होता या गावकऱ्यांनी. अर्थातच तो सरकार आणि प्रशासनानं हाणून पाडला. कदाचित यामुळं खूप अनर्थ घडला असता, महाराष्ट्रभर हे लोण गेलं असतं. आम्ही ज्यांना मतदान केलं त्यांना ते मतदान मिळालंच नाही असा दावा इथल्या गावकऱ्यांचा आहे. मतपत्रिकेवर निवडणूक घेत असाल तर आमदारकीचाही राजीनामा द्यायला तयार असल्याचं या जानकर यांनी पुन्हा पुन्हा सांगितलं आहे. अहो बघा, तिकडे बच्चू कडू यांचं देखील तसंच काहीसं म्हणणं आहे. म्हणजे कसं, लोकांनी आम्ही बच्चू कडू यांनाच मतदान केलेलं आहे असं स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं आहे. हो बघा, गावातल्या जेवढ्या लोकांनी हे लिहून दिलेलं आहे त्या गावात तेवढी मतं देखील बच्चू कडू यांना मिळालेली नाहीत. आता हा विषय न्यायालयापर्यंतही नेला जाणार आहे. पुढं काय होतंय ते पाहूच. पण इकडं शरद पवार यांचे आमदार उत्तम जानकर यांनी मात्र मोठी खळबळ उडवून दिली आहे. शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी महायुती सरकारबाबत खळबळजनक दावा केलेला आहे. पुढील 3 महिन्यात राज्यातील सरकार 100% पडणार म्हणजे पडणार असा मोठा दावा त्यांनी केला आहे. त्यांच्या या विधानाची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. जानकर म्हणतायत, मागील 1 महिन्यापासून मी EVMच्या संदर्भामध्ये आंदोलन करीत आहे. माझ्या तालुक्यामध्ये ज्या गोष्टी घडल्या आहेत त्याच राज्यात अनेक ठिकाणी देखील घडलेल्या आहेत. मी बारामती मतदारसंघाचाही अभ्यास केलेला आहे. या ठिकाणी अजित पवार 20,000 मतांनी पराभूत झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे जयकुमार गोरे हे सुद्धा 13,000 मतांच्या फरकानं पराभूत आहेत. सर्व निवडणुका आता परत घ्या असं माझं निवडणूक आयोगाला आव्हान आहे. तरी या निवडणुका अर्थातच पुन्हा घेतल्या जाणार नाहीत हेही मला ठाऊक आहे. मी राजीनामा द्यायला तयार आहे. माझ्याबरोबरच अजित पवारांचा पण राजीनामा घ्या. अजित पवार 10,000 मतांनी तरी निवडून येतात का हे मला पाहायचं आहे असं जानकर म्हणतायत. राज्यातल्या बारामती आणि माळशिरस या दोनच मतदारसंघातील पोटनिवडणूक बॅलेट पेपरवर घ्या अशी माझी मागणी आहे. या निवडणुका बॅलेट पेपरवर घेत नाहीत तोपर्यंत मी काही स्वस्थ बसणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे.
मतदान यंत्र अथवा अन्य प्रक्रियेवर संशय घेणं इथवर ठीक आहे हो, पण महायुतीचं सरकार कोसळणार असल्याचा जो दावा ते ठामपणे आणि प्रचंड आत्मविश्वासानं करीत आहे तो कशाच्या आधारावर, ते मात्र काही त्यांनी सांगितलं नाही. ते म्हणतात, मी सरकारला 4 महिन्यांचा अल्टिमेटम दिला होता, त्यातले 4 दिवस आता कमी झालेले आहेत, आता फक्त 3 महिने 26 दिवस बाकी उरलेले आहेत. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, राज्यातल्या महायुतीचं सरकार 1000% जाणार म्हणजे जाणार. ज्यावेळी मी सर्वांसमोर पुरावे सादर करीन त्यावेळेला अख्खा देश गडबडून जाईल. मग त्यावेळी सत्ताधाऱ्याकडे कोणताही पर्याय उरणार नाही, असणार नाही. म्हणून मी सांगतोय, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, असं आमदार उत्तम जानकर म्हणत आहेत. त्यांच्या बोलण्यात आणि देहबोलीमध्ये प्रचंड आत्मविश्वास दिसत आहे, त्यामुळं या दाव्यानं मोठी खळबळ उडालेली आहे. आता नेमके कसले पुरावे आहेत त्यांच्याकडं? अहो, अख्खा देश गडबडून जाईल असं ते म्हणतायत. 3 महिने आणि 26 दिवस उरले आहेत असंही अगदी नेमकेपणाने ते सांगत आहेत. नक्कीच बघा, काहीतरी मोठं त्यांच्या हाती लागलं असावं कदाचित, असं किमान त्यांच्या बोलण्यावरून, त्यांच्या आत्मविश्वासावरून आणि त्यांच्या देहबोलीवरून तरी वाटू लागलेलं आहे. खरोखरच महायुती सरकार कोसळेल? आमदार उत्तम जानकर यांच्या या दाव्यामध्ये किती सत्य आणि किती तथ्य असेल हो, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.